मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचे स्वागत करते. आज आपण सुक्या मच्छी थाळी बनवतो.
तर सर्वात पहिले आपण कोणती रेसिपी बनवणार?
सर्वात पहिले आपण घाटले बोंबील बनवतो.
तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलंय. आपण इथे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. तेलावर गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. तर आता आपला कांदा गुलाबी रंगावर फ्राय झालाय बघा. आपण इथे 1 टीस्पून आगरी मसाला टाकला आणि 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. आता मसाले चांगले परतून घेऊया आपण. अर्धा टीस्पून हळद टाकली.
आम्ही शेती वगैरे जायचो ना, तेव्हा आम्ही हे बोंबील सुके करून घेऊन जायचो. भाकरी खायला बरं पडायचं ना, नाश्ता करायचो तिकडे. लाकडं फाटी काढले का आम्ही बाजूला ठेवायचो आणि मग आम्ही ना भाकरी वगैरे असेल तर मग बरं पडायचं. त्याच्यासाठी आम्ही हां, आणि बरोबर काय कोण असतील ना त्यांना पण द्यायला बरं पडायचं.
मजुरांना पण द्यायला बरी पडते अशा वस्तू पटपट बनवायच्या.
ते एवढे एवढे केले की घेऊन जायचो शिदोरी बांधून.
म्हणजे हा झटपट होणारा पदार्थ आहे एकदम.
हां, झटपट होणारा पदार्थ, खराब पण लवकर होत नाही हा.
कारण यामध्ये वाटण नाहीये, कुठले एक्स्ट्रा मसाले नाही टाकायचे.
पटकन सकाळी एवढंसं कांदा कापला, टाकलं त्याच्यावरती की झाली रेसिपी.
हळद, मसाला, मीठ, चिंच.
झटपट होणार.
आपण हे बोंबील तोडून आता पाण्यात टाकले, साफ केलेलेच आहेत. आम्ही वर्षभरासाठी भरूनच ठेवतो, त्याच्यामुळे ते आता आम्ही सुकवले, सुकून वगैरे भरून ठेवलेले होते, ते आता काढलेत, पाण्यात टाकले आपण 10-15 मिनटं. आता ते नरम झाले, जास्ती नरम पण करायची नाही, साफ तुटून चुरा होईल अशी. आता आम्ही याच्यातून पाणी पण काढणार आहोत.
आणि हे जे असं सुकं का बनवलेलं ना बोंबलाचं, हे तुम्ही डाळ भात बनवला त्याबरोबर खायला चटणीसारखं एकदम मस्त, चपाती बरोबर.
हां,
इतर पदार्थ बनवायची गरज नाही. डाळ बनवा
भाकरी बरोबर नुसतं भाकरीत टाकून नेलं सुकं सुकं तरी मस्त.
तरी डबा होतो.
थोडं मीठ टाकून घेऊया आपण.
थोडंच टाकूया, जास्ती नको, कारण चिंचेत पण थोडं मीठ येतं ना.
पावपेक्षा पण कमी टाकलंय आपण, कारण बोंबलात पण मीठ असतं. चिंच आपण टाकणार आहे तर चिंचेत पण मीठ आहे आमच्या. सगळ्यांचं नसतं पण आमच्या चिंचेत मीठ आहे, कारण आम्ही वर्षभरासाठी अशी चिंच बांधून ठेवतो मिठाने.
आम्ही मिठानेच बांधतो.
गोळा असा बनवून ठेवलेला असतो आमच्याकडे.
शशीच आता लसण किती बरं आलं ना,
असा गोळा बनवून ठेवतो आम्ही मीठ लावून चिंचेचा.
दाखवू आम्ही तुम्हाला बनवू तेव्हा बनवायची चालू.
चिंच पण दाखवणार आहे आम्ही. आपण एवढी चिंच घेतले, पाण्यामध्ये आपण हे करून घेऊया, त्याचा पल्प आपल्याला हवाय. हे बघा, चिंचेचा आपण पल्प केलाय तयार, तो टाकून घेऊया.
थोडंसं मारलं असतं पाण्याचं, थोडंसं असतं.
थोडंसं आपण पाण्याचं असं शिंपडूया असे.
झाकण नाही ना, ते झाकण आणायला लागेल. किती झाकण कशाला तरी मी आणते ते काढ तुझं टेबल.
आणि झाकण देऊन ठेवूया. तर आता आपण बघूया.
जाऊ दे सोड.
उतरव.
आता आपण उतरवून घेऊया ही भाजी,
आता थाळीमधली एक रेसिपी आपली झालेली आहे सुके बोंबील. आता आपण ओळी बनवतो, म्हणजे भेंडी टाकून रसवाली भाजी बनवतो.
रसवाली भाजी.
बोंबील आणि भेंडी.
तर आपण 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलंय.
कांदा टाक.
तर 2 टेबलस्पून तेल टाकलंय आपण, त्याच्यात कांदा टाकून घेऊया. किती कांदा घेतला आपण?
ते पण छोटे 2 कांदे घेतले, 4 कांदे उचून कापलेले आहेत.
छोटे 2 कांदे. तर आपण कांदा गुलाबी रंगावर फ्राय करायचा आहे मस्तपैकी.
तर घरात काही असलं नसलं पटकन काहीतरी भाजी बनवायची आहे, ते सुके बोंबील घ्यायचे, रसवाली काय 1-2 बटाटा टाकून आपण रसवाली भाजी बनवतो तशी बनवायची. पण शेतीभातीवरून आलेल्या लोकांसाठी पण चांगलं असतं ते, पटकन घेतलं जेवायला बसलं, हे जास्त झंझट नाही काय नाही या भाजीमध्ये वाटणं गाटणं करायला, पटकन होते.
फक्त कांदा कापला की भाजी टाकली.
आणि सुकं केलं तरी पण सुकंच कालवण केलं तरी आपण देऊ शकतो.
आणि सुके बोंबील तर आम्ही महिन्याभराचे म्हणजे वर्षभराचे भरून ठेवतो आम्ही सुके बोंबील.
म्हणजे पूर्वी लोक काय करायची, पावसाळ्यात काही नसायचं त्या भरून ठेवायची. सुकी मच्छी सुकून भरून ठेवायची, पाण्यात टाकली की ती ओलीसारखी होतेच. आणि
1 2 2 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकले.
दोन लाल मिरची पावडर
वाढीसाठी तुम्ही काही टाकू शकता त्यामध्ये.
1 चमचा,
1 टीस्पून आपण आगरी मसाला टाकलाय.
अर्धा अर्धा, आणि ह्याच्यातून अर्धा टाक, हां अजून अर्धा टाकायचा, काश्मीर मिरची
1.5 टीस्पून आपण आगरी मसाला टाकलाय आणि 2.5 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकले.
पाव चमचा हळद,
पाव चमचा हळद.
बस. काय टाकायचं नको करू, कलर यायचा असेल ना कमी करायचं.
वाडी बनवायसाठी काही टाकू शकता. यामध्ये काय टाकताय तुम्ही?
वाढीसाठी भेंडी टाकतो
याच्यामध्ये भेंडी टाकतोय आम्ही. पण
बघा,
आपण, बटाटा टाकतो,
आम्ही ही म्हणजे ही जी हे जे कालवण आहे ना, मुळा टाकून करतो, शेंग टाकून करतो, खूप टेस्टी लागतं.
वांग टाकून करतो,
वांग टाकून करतो, बटाट टाकतो.
बटाटा टाकतो, फक्त बटाटा, फक्त बटाटा,
कैरी.
कैरी पण नको आता, हा धुतलं
बटाट धुतले नाही. आता आपण कैरी पण कापले, कैरी पण टाकणार आहे आपण, लास्टला टाकणार आहे. बटाट आपण असं उभं उभं कापून घेतलंय
बस, नंतर टाकायचं.
आणि चांगलं आपण मिक्स करून घेऊया.
आणि भाताबरोबर खायला पावसाळ्यामध्ये एवढी टेस्टी लागते ना भाजी, माझ्या तोंडात पाणीच यायला लागलं लगेच सुके. तर आता आपण झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी.
घाटाने पाणी टाक
आता आपण ना हे थोडं बघूया, 5 मिनिटं आपण तेलावर मारलंय, थोडं पाणी टाकून घेऊया. आता बटाटे आपण शिजवून घ्यायचे पहिले ना,
थोडीशी, नंतर आपण हे टाकतोय, काय बोलतात ना, आंबा आणि हे आंबा
तर आता झाकूया आपण, झाकून ठेवू ना. आता गॅस आपण स्लो करून घेऊया. बटाटा आपलं शिजलेलं आहे.
भेंडी आणि आंबा टाक, भेंडी आणि आंबा टाक.
आता आपण भेंडी बघा स्वच्छ धुवून भेंडी अशी कापून घेतली, हे बघा.
तर आंबा पण लवकर लवकर शिजेल.
तर भेंडी टाकून घेऊया, टाकू ना. तर आता आपण एक झाकण देऊया.
आलाय
तर 5 मिनिटं झालेली आहेत, आपण बघून घेऊया. पाणी टाकायचे. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे तेवढं आपण टाकायचंय पाणी. आता आपण ना ते कैरी जी कापलेली आहे ना, हे बघा कैरी कापून घेतले, टाकून घेऊया.
आतमध्ये सुपर.
4-5च तुकडे कापलेत आपण, नाही तर जास्त आंबट होईल.
थोडं ह्याच्यात नको धुवू.
काय आलं तुझं?
जरा कापून देते, शांत बरं.
आपण ही एवढी चिंच घेतली भाजीला, आपण पाण्यामध्ये तिला ज्यूस काढून घेऊया तिचा. आता आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं होतं, म्हणजे वाफ दिली 5 मिनिटं. बटाटा आपलं शिजलेलंच आहे, भेंडी शिजायची बघायचं ना, भेंडी शिजलीत का बघायचं आपल्याला. तर आता आपण बोंबील टाकून घेऊया. बोंबील आपण धुवून स्वच्छ भिजवलेले होते.
त्याच्या खाली राहिलं ना.
आता आपण बोंबील टाकले तर 5 मिनिटं आणखी वाफ काढूया की झाली आपली भाजी. हा, आता आपण चिंचेचा जो कोळ बनवलाय तो टाकून घेऊया.
आपण आता मीठ टाकतोय, हे बघा.
आणि आपल्याला ग्रेव्ही किती हवी आहे ते आता बघूया आपण, त्या हिशोबाने पाणी टाकायचं आपल्याला.
त्या बाटलीत पाणी आहे ना ते.
अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेतलं. आता एक उकळी आली की आपली भाजी जी आहे म्हणजे कालवण जे आहे ते झालेलं आहे. आपण मस्तपैकी उकळवणीच्या तांदळाच्या भाकरी करून घेतल्या. आता भाकऱ्या झाल्यात माझ्या, तर 2 चमचे तेल टाकून सुके बोंबील त्यावर फ्राय करून घेतले. आता मस्त थाळी लावून घेऊया आपण. भात, भाकरी, कांदा, टोमॅटो. आपण जी ग्रेव्ही बनवली बोंबलाची, सुक्या बोंबलाची ती भाजी आणि जे सुके आपण बोंबील बनवलेले ते पण छानपैकी थाळी सजवून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, ही थाळी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट विसरू नका, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
बोलू.
बोल.
हा भात आहे, हे दोन सुके बोंबील आहेत भाजून ठेवलेले, तेलावरच भाजलेत आपण. ही भाकरी आहे, कांदा लिंबू आणि ही भाजी आहे बोंबलाची, भेंडी टाकून केलेली बोंबलाची भाजी, आंबा पण टाकलाय. आणि हे सुके बोंबील आपण परतले, ते गाठले बोंबील.
बघा, तुम्ही पण ही थाळी बनवा आणि आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.